जुन्नर तालुक्यात बिबट्याचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. तेजेवाडी या ठिकाणी आज म्हणजे वार बुधवार सकाळी 3:30-4 वाजण्याच्या सुमारामध्ये रुपेश जाधव ह्या 9 वर्षाच्या बालकाला बिबट्याने अक्षरशः फरफटून नेलं, ऊसामध्ये नेलं आणि ठार केलं. घटना अतिशय दुर्दैवी आहे. ही घटना घडल्यानंतर वन विभाग अलर्ट मोडवर आलेला आहे. आपण पाहतोय अशा प्रकारचे वन खात्याने पिंजरे लावलेले आहेत. वास्तविक घटना घडल्यानंतर अशा काही उपाययोजना करण्यापेक्षा अशा घटना घडू नयेत यासाठी उपाययोजना करणं गरजेचं आहे. बिबट्याची नसबंदी करण्याचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवला आहे, केंद्राने त्याच्यावर पर्याय सुचवलेला आहे, परंतु हे सगळे उपाय जुजबी आहेत. वास्तविक वन विभागाने किंवा शासनाने बिबट्यांना तर ठार मारण्याची परवानगी द्यायला हवी. जर वेळीच वन खात्याने उपाययोजना केली नाही तर भविष्यकाळामध्ये जनतेचा उद्रेक पाहायला मिळेल आणि जनतेचा उद्रेक जर झाला तर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना आणि राज्यकर्त्यांना देखील रस्त्यावर फिरणं अवघड होऊ जाऊ शकेल. बिबट्या महत्त्वाचा की मानव महत्त्वाचा हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. वन विभाग, शासन या संदर्भामध्ये योग्य दखल घेईल आणि योग्य वेळी अलर्ट मोडवर येईल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Tejewadi.